नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha पॅटर्न Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अंतिम प्रहार आपण सुरू केलेला आहे, त्याच्यातला हा भाग क्रमांक 2 आहे. तर याच्यामधला पहिला प्रश्न पहा. पहिला प्रश्न म्हणतो आहे, कोणत्या वर्षी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशी देण्यात आली? कोणत्या वर्षी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशी देण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1931 साली देण्यात आली. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारतातील रिकामी जागा पठार खनिजांचे भांडार म्हणून ओळखले जाते. भारतातील रिकामी जागा पठार खनिजांचे भांडार म्हणून ओळखले जाते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, छोटा नागपूर पठार म्हणून खनिजांचे भांडार म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, दुहेरी राज्यव्यवस्थेसाठी खालीलपैकी कोण प्रसिद्ध आहे? दुहेरी राज्यव्यवस्थेसाठी खालीलपैकी कोण प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, रॉबर्ट क्लाइव्ह हे प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, ग्रामपंचायतीतील किमान व कमाल सभासद संख्या किती असते? ग्रामपंचायतीत किमान व कमाल सभासद संख्या किती असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 7 ते 17 इतकी असते. प्रश्न क्रमांक 5 बघा, वेवेल योजना भारतात केव्हा आली? वेवेल योजना भारतात केव्हा आली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1945 साली वेवेल योजना आलेली आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या? पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या किंवा भारतामध्ये, लक्षात ठेवा भारतात, लक्षात आहे, भारतामध्ये कोणत्या वर्षी पार पडल्या? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1952 साली पार पडले आहेत. प्रश्न क्रमांक 7 बघा, चौराचौरी घटना कोणत्या राज्यात घडली आहे? चौराचौरी घटना कोणत्या राज्यामध्ये घडली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये घडलेली आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, पाकिस्तान कल्पनेचा जनक कोण आहे? पाकिस्तानच्या कल्पनेचा जनक कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, मोहम्मद इक्बाल हे आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, असहकार आंदोलनास कोणत्या काळी सुरुवात झाली? असहकार आंदोलनास कोणत्या काळी सुरुवात झालेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 1920 साली सुरुवात झालेली आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, कर्जन वायलीची हत्या कोणी केली? कर्जन वायलीची हत्या कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, मदनलाल धिंगरा यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, कोणत्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी हजर होते? कोणत्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी हजर होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, दुसऱ्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी हजर होते. प्रश्न क्रमांक 12 बघा, कोतवालाची नेमणूक कोणातर्फे केली जाते? कोतवालाची नेमणूक कोणातर्फे केली जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तहसीलदाराद्वारे केली जाते. प्रश्न क्रमांक 13 बघा, भारताच्या स्वातंत्र्यावेळी ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? भारताच्या स्वातंत्र्यावेळी ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लॉर्ड ॲटली हे होते. प्रश्न क्रमांक 14 बघा, महापौराचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? महापौराचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 2.5 वर्षाचा असतो, म्हणजे 2.5 वर्ष असं लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, जागतिक बँकेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? जागतिक बँकेचे मुख्यालय कोणत्या शहरामध्ये आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, वॉशिंग्टन DC या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक 16 बघा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 1945 रोजी झाली आहे. प्रश्न क्रमांक 17 बघा, बंदी जीवन हे पुस्तक कोणी लिहिले आहे? बंदी जीवन हे पुस्तक कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 सच्चिदानंदनाथ सन्याल यांनी लिहिले आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, स्वराज्य पक्षाचा नेता कोण होता? स्वराज्य पक्षाचा नेता कोणाला म्हणता येईल? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पंडित मोतीलाल नेहरू यांना म्हणता येईल. पंडित मोतीलाल नेहरू यांना म्हणता येईल. प्रश्न क्रमांक 19 बघा, पाचव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? पाचव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1974 ते 1979 इतका होता. प्रश्न क्रमांक 20 बघा, रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? महत्वाचा प्रश्न आहे, याला IMP असे म्हणू शकता. हा प्रश्न जिकडे तिकडे पोलीस भरती असो, जिल्हा न्यायालय असो, जिल्हा परिषद असो, तलाठी असो, कोणतीही भरती असू द्या, त्याच्यामध्ये हा प्रश्न विचारला जाते. तर रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1935 रोजी झालेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, आकाराने लहान व सर्वात वेगवान ग्रह कोणता आहे? आकाराने लहान व सर्वात वेगवान ग्रह कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 बुध हा सर्वात लहान ग्रह असून सर्वात वेगवान ग्रह आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, ब्राह्मणाचे कसब हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? ब्राह्मणाचे कसब हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 महात्मा फुले यांनी लिहिला आहे. कुणी? महात्मा फुले यांनी लिहिला आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, आर्यभट्ट उपग्रह कोणत्या वर्षी अवकाशात सोडण्यात आला? आर्यभट्ट हा उपग्रह कोणत्या वर्षी अवकाशात सोडण्यात आला? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 1975 साली सोडण्यात आला. याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 26 जुलै या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 25 बघा, शाहू महाराजांनी राजेशाही शिक्षण कोठून घेतले होते? शाहू महाराजांनी राजेशाही शिक्षण कोठून घेतले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 राजकोट या ठिकाणाहून घेतले होते. प्रश्न क्रमांक 26 बघा, आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 गुरु हा आकारमानाने सर्वात मोठा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, संतती नियम या विषयावर समाज जागृती करणारे समाज सुधारक कोण होते? संतती नियम या विषयावर समाज जागृती करणारे समाज सुधारक कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रंधो केशव कर्वे हे होते. प्रश्न क्रमांक 28 बघा, सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 शुक्र हा सर्वात तेजस्वी ग्रह असून पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह आहे हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, झारखंड राज्याची निर्मिती कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाली आहे? झारखंड राज्याची निर्मिती कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 10व्या पंचवार्षिक योजनेमध्ये झालेली आहे.
प्रश्न क्रमांक 30 बघा, सूर्याचा गाभा प्रामुख्याने कशाचा असतो? सूर्याचा गाभा प्रामुख्याने कशाचा असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हायड्रोजनच्या याने बनला असतो तो. लक्षात ठेवायचे आहे, सूर्याचा गाभा हा प्रामुख्याने हायड्रोजनचा बनलेला असतो. तर मित्रांनो, प्रश्न नक्कीच तुमच्या कामाचे ठरणार आहे. जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई हमाल पदाकरता हे प्रश्न आपले नक्कीच कामाला येणार आहे, नक्कीच तुमच्या फायद्याचे असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर आपले प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा व आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.